एक मिनिट, ऑप्शन करा, ऑप्शन ऑप्शन करा की ऑप्शन.
लाखभर मतांनी तुमचे त्यांनी मतं डागली आहेत, प्रेम दाखवलंय. काय पहिली भावना आणि या विजयाचं श्रेय कोणाला असेल?
पहिली भावना आमच्या ग्रामीण भागामध्ये भरून पावलो नावाचा शब्द आहे, भरून पावलो की मला आता आयुष्यामध्ये करण्यासारखं काही उरलंच नाही अशी भावना माझ्या मनात झाली. कसबा जिंकलं, हां, सगळा हिसाब किताब चुकता. त्याच्यानंतर ख-, खडकवासल्यासारखी सीट जाईल जाईल तर एकावन्न हजारच्या मार्जिनने आता आमचा भारत शुभारंभ निघाला विमानानं. तसं कोथरूडमध्ये कॅन्टोन्मेंट वगैरे तर आहेच. कोथरूडमध्ये सगळे रेकॉर्ड मोडले. सगळ्यात हायेस्ट रेकॉर्ड कधी तर बापट साहेबांच्या लोकसभेला कोथरूडला एक लाख सहा हजार मार्जिन. आता मला एक लाख अकरा हजार ऑड मार्जिन मिळालं आणि त्यामुळे याच्या पुढेच जे कोणी आहेत ते त्या सगळ्यांनी रेकॉर्ड करत बसावे. जुने रेकॉर्ड मी संपवलेले आहेत. त्याचं श्रेय मी मनापासून कार्यकर्त्यांना आणि कार्यकर्त्यांच्या घरच्यांना देतो. तर संदीप खर्डेकरांकडे ते बायको मुलगा असून सगळेच काम करतात, पण आमचा पुणे जोशीसारखा कार्यकर्ता असेल, आमचा दीपक कोटेसारखा कार्यकर्ता असेल, ते बोंबलत दिवसभर माझ्या मागे फिरत राहिले. घरामध्ये मुलं, त्यांची शाळा, त्यांचे आजार, म्हणजे दोन महिने पत्ताच नाही माझ्या कार्यकर्त्यांना. आणि त्यामुळे कार्यकर्त्याला आणि त्याच्या कुटुंबियांना मी ह्याचं श्रेय देतो.
पहिल्यापासून तुम्ही कॉन्फिडंट होतात, पण ओव्हर कॉन्फिडंट तुम्ही कधीच राहिलं नाही. पहिल्यापासून पहिल्या दिवसापासून प्रचाराच्या विरोधकांवर टीका न करणं आणि स्वतःच्या हाताची रेष मोठी करणं हेच तुम्ही ठरवलं होतं.
मी माझ्या, माझ्या सगळ्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हेच सांगणार आहे, मोदीजींकडून काही शिकलं पाहिजे. मोदीजी कधी कोण टीका करतं, कोण काय म्हणतं हे लक्षात देत नाही. ते मी तीन कोटी घरं कशी बांधली, अकरा कोटी गॅस कसे दिले यावर जातात. त्यातून या देशामध्ये त्यांच्यासारखी वेगळी लाभ मिळणारे नावाची वोट बँक आहे, जी वोट बँक भाजपची कधी नव्हती, झोपडपट्ट्यांमधली, गरीब माणसामधली, मध्यमवर्गीयांमधली. तेच धोरण आमच्या सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. आशिष जावे नित्य बदावे, विजय मिळवणार विजय माझ्या.
मुंगी होऊन साखर खाल्ली, उतू नको मातू नको, घेतला वसा सोडू नको. आमच्याकडे जरा काही झालं की आम्ही अर्ध्या हळकुंडाने इतके पिवळे होतो आणि त्याच्यातून सगळी गडबड होते. त्यामुळे जनता हाच माझा परमेश्वर आहे. आज कोथरूडमध्ये अशी स्थिती आहे की त्या आमच्या केळेवाडी, सुतारदरा गठ्ठे गठ्ठे मतदान करतात. त्यांना काय दिलं मी? यांना प्रेम दिलं, त्यांच्या घरातल्या गरजांची काळजी घेतली. मी संकल्प केला की कोथरूडमधली एकही मुलगी पैसे नाही म्हणून कॉलेज बंद झालं असं होणार नाही. मी घर विकेन आणि घरी विकावं लागलं नाही. काल एका दिवसामध्ये निवडणूक झाल्यानंतर चौदाशे मुलींचे चेक लिहिले. लिहिले म्हणजे मी कशातच नसतो, ज्यांना ज्यांना ट्रस्ट काढायला सांगितलं लिहिले, चौदाशे मुलींचे एका दिवसात चेक लिहिले.
खाली या. काय झालं, मी आवाज तोंडापाशी गेलो म्हणून म्हणलं तुम्हाला.
असं आरोग्याच्या बाबतीत ठरवलं की पैसे नाही म्हणून आरोग्य सेवा मिळालेल्या असं होता कामा नये, त्यासाठी घर विकायला चालेल. आता अनेकांना तेवढं सांगून मी माझं बोलणं संपवतो. अनेकांना असं वाटतंय की हे निवडणुकीपुरतं होतं. परवा मी एका महिलांच्या मेळाव्यात गेलो, कारण माझ्या त्या समुत्कर्ष नावाच्या दुकानाची माहिती द्यायला होती, वीस टक्के डिस्काउंट मी देतो कलाकारांना पन्नास. ती उठली म्हणाले निवडणुकीनंतर चालू राहणार का? तर मी त्यांना म्हटलं निवडणुकीनंतर दसपट जास्त जाणार. समुत्कर्षाची दुसरी बॅच माझ्यावर आली काढतो. डेस्टिनेशन नावाचं वर्क फ्रॉम होम वाल्यांसाठी एटी सेवन सीटेड मी अप्रतिम केलं, ते तुम्हाला दाखवायला नेणार आहे. फक्त पाच हजार रुपये दरमहा घेणार, त्याला तीनशे जणांची नोंदणी झाली. अजून एक काढणार आहे. हां, मुलींच्या बाबतीमध्ये त्यांची मोदीजींची अडीचशे रुपये पोस्टात भरून खातं सुरू करणं आणि नंतर हेवी इंटरेस्ट रेटने त्यांनी जर हजार रुपये भरले जन्मतः तर अठराव्या वर्षी बंद होतं भरणं आणि एकविसाव्या वर्षी तेहतीस लाख रुपये होतं. त्याच्यामध्ये दरमहा शंभर रुपये मी माझे टाकतो, असे चौतीसशे अकाउंट झाले, चौतीस हजार अकाउंट झाले. त्यामुळे पाच वर्षामध्ये दोन विकास असतो, एक व्यक्ती विकास आणि एक पायाभूत सुविधा, रस्ते गटर ते चालू राहील. व्यक्ती विकास हा जो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी, देवेंद्रजींनी आणि अकाउंट काढला, दोन कोटी वीस लाख महिलांच्या अकाउंटला पंधराशे रुपये.